नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून कर्जमाफी जाहीर, महाराष्ट्रातील तब्बल वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण खुद्द नरेंद्र मोदींनी आज कर्जमाफीचे परिपत्रक काढत शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. नरेंद्र मोदी काय म्हटले, तसेच कोणत्या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, तसेच परिपत्रक देखील आपण लाईव्ह पाहणार आहोत. त्यामुळं पटकन एक व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, भाजप सरकारने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या, त्यात शेतकऱ्यांना मोठा फायदा झाला. तसेच आज केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्जमाफीचा प्रस्ताव राज्य सरकारच्या वतीनं ठेवला होता. त्याला मंजुरी देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तब्बल वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशी घोषणा करून परिपत्रक जाहीर केले आहे. परिपत्रकामध्ये तब्बल वीस जिल्ह्यांचा समावेश असून त्या वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्ह्याचा समावेश असेल तर तुमच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर पंतप्रधान मोदी म्हणाले की ही कर्जमाफी तब्बल दोन लाख रुपयापर्यंत असणार आहे. यात शेतकऱ्यांकडे आधार कार्ड, सातबारा आणि बँकेचे पासबुक असणं आवश्यक आहे. कोणत्याही सावकाराकडून किंवा खाजगी बँकेकडून अथवा सरकारी बँकेकडून पीक कर्ज घेतले असेल तर ते माफ केलं जाणार आहे. आता कोणत्या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे ते पाहूया. बघा, यात पहिलाच जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतरचा तिसरा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर चौथा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर पाचवा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर सहावा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर सातवा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. आठवा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर नववा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर दहावा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर अकरावा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर बारावा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. तेरावा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर चौदावा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर पंधरावा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर सोळावा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर सतरावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. अठरावा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. आणि एकोणीसवा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. आणि वीसवा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे.